Good morning children.
Good morning sir.
Good morning, sir.
हां, तुमच्यासमोर आता दुसरं पेज दिसत आहे. या पेजवर काय काय दिसतंय? काय आहे या पेजवर सांगा पाहू.
Bag.
Bag आहे. बर, हा हे कुठलं ठिकाण आहे?
Children. वर्ग.
वर्ग आहे, आहे की नाही?
वर्ग.
शाळा, शाळेतला एका एक वर्ग दिसतोय आणि त्या वर्गामध्ये मॅडम आहेत आणि मुलं सगळी उभी राहिलेली आहेत.
हम्म.
आपण शाळेमध्ये मॅडम किंवा सर आल्यानंतर सकाळची शाळा असते किंवा सकाळी पहिल्या तासाला ज्यावेळेला सर किंवा मॅडम येतील त्यावेळेला काय म्हणायचं असतं?
Good morning
good morning Sir किंवा गुड मॉर्निंग मॅडम
Morning.
madam.
असं म्हणायचं. लक्षात आलं? आता जर दुपारी मॅडम आल्या बाराच्या नंतर तर काय म्हणणार?
Good afternoon
बारा नंतर माहित आहे,
हा.
गुड आफ्टरनून मॅडम किंवा good afternoon Sir असं म्हणायचं.
sir.
आणि संध्याकाळी चारच्या नंतर मॅडम आल्या तर काय म्हणायचं?
Good evening.
Good evening.
good Evening sir किंवा गुड इव्हिनिंग मॅडम. पहा, पहाटेपासून दुपारपर्यंत आपण काय म्हणायचं असतं तर गुड मॉर्निंग म्हणायचं असतं. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत गुड आफ्टरनून म्हणायचं. आणि संध्याकाळपासून रात्रीपर्यंत, रात्र पडेपर्यंत गुड इव्हिनिंग म्हणायचं आणि रात्री
Good night.
Good night. Good night.
Good night म्हणायचं. आपण शाळा सुटल्यानंतर एकमेकाचा निरोप घेतो त्यावेळेला काय म्हणायचं? Good bye, Good bye म्हणायचं.
Evening. Bye.
काय म्हणायचं?
Good bye.
Good bye. तर म्हणाल ना तुम्ही असं?
हो.
हो.
हां, ठीक आहे. आता मी विचारतो, तुम्ही सांगा. संध्याकाळी काय म्हणणार?
Good afternoon.
Good evening.
Good evening.
Good evening. सकाळी,
Good morning.
Good morning.
रात्री
Good night.
Good night.
आणि दुपारी
Good afternoon.
Good afternoon.
Very good. तर अशा पद्धतीने उद्यापासून म्हणणार ना, कोणी आलं आपल्या शाळेत कोणत्या वेळेला येतील त्यावेळेला आपण काय म्हणायचं? त्या वेळेनुसार त्यांचं स्वागत करायचं. त्या वेळेनुसार सकाळी आले तर गुड मॉर्निंग म्हणायचं, दुपारी आले तर गुड आफ्टरनून म्हणायचं, संध्याकाळी आले तर गुड इव्हिनिंग म्हणायचं. समजलं? अशा पद्धतीने आपण स्वागत करायचं आणि शाळेतून घरी जाताना गुड बाय म्हणून सगळ्यांचा निरोप घ्यायचा. ओके.